पोलीस उपायुक्त कार्यालय वाहतूक, पुणे शहरमद्यपान करून वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांविरोधात विशेष मोहीम. दिनांक 10 नोव्हेंबर 2025, स्थान पुणे. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पुणे शहर वाहतूक विभागामार्फत दिनांक 7, 8 आणि 9 नोव्हेंबर 2025 या 3 दिवसांच्या कालावधीत मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांविरोधात विशेष कारवाई मोहीम राबवण्यात आली. या कालावधीत वाहतूक पोलिसांनी शहरातील प्रमुख चौक, मार्ग आणि गर्दीच्या ठिकाणी नाकाबंदी करून वाहन चालकांची तपासणी केली आणि या विशेष मोहिमेत 250 वाहन चालक मद्यपान करून वाहन चालवत असल्याचे आढळून आले. संबंधित सर्व वाहन चालकांवर मोटार वाहन अधिनियम 1988मधील कलम 185नुसार कायदेशीर कारवाई करण्यात आली असून त्यावरील पुढील न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. नागरिकांसाठी आवाहन: मद्यपान केल्यानंतर कोणत्याही प्रकारचे वाहन चालवू नये. स्वतःची तसेच इतर नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेऊन वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे. जबाबदार नागरिक म्हणून सुरक्षित वाहतूक संस्कृती जोपासावी. पुणे शहर वाहतूक विभागाकडून अशा विशेष मोहिमा सातत्यानं राबवण्यात येणार आहे, जेणेकरून रस्ते अपघातांचे प्रमाण कमी व्हावे आणि सगळ्यांसाठी सुरक्षित वाहतूक वातावरण निर्माण व्हावे. पुणे शहर वाहतूक विभाग असे सांगण्यात आले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत संपादक संतोष लांडे.